केंद्रीय निवडणूक आयोगाने अनुपस्थित मतदारांना गृहभेटीद्वारे मतदानाचा अनोखा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. चार मेला जळगाव लोकसभा मतदारसंघांतर्गत चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात वृद्ध आणि दिव्यांग मतदारांमध्ये मतदानाचा अलौकिक आनंद उत्साह दिसून आला. चाळीसगाव मतदारसंघात एकाहत्तर वृद्ध तर तेरा दिव्यांग अशा पंच्याऐंशी मतदारांच्या घरी कर्मचारी पोहोचले असता त्रेसष्ट वृद्ध आणि तेरा दिव्यांग अशा एकूण शहात्तर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. सात मतदार वैद्यकीय उपचारासाठी बाहेरगावी गेले होते, तर दोन मतदार मतदानापूर्वीच निधन झाल्याचं आढळून आलंय. चाळीसगाव शहरातील मालेगाव रोडवरील दिव्यांग मतदार अजिंक्य रवींद्र पाटील यांच्या घरी जळगाव जिल्ह्याचे अधिकारी आयुष प्रसाद स्वतः उपस्थित होते. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद हिले, चाळीसगावचे तहसीलदार प्रशांत पाटील, निवडणूक नायब तहसीलदार संदेश निकुंभ, नोडल अधिकारी भानुदास शिंदे, अव्वल कारकून संजय पाटील, लिपिका मनीषा पाटील यांनी नियोजन आणि व्यवस्थापन केले होते. तहसील मंडळाचे अधिकारी तलाठी यांनी मतदान अधिकारी, सहाय्यक मतदान अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. तालुक्यातील लवजे येथील एकशे तीन वर्षीय सौरवबाई पवार यांच्या घरी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान अधिकारी लोंजे येथे सौरवबाई पवार यांच्या घरी गेले असता पवार यांनी मतदान अधिकारी यांना सांगितले की मी तेरा मे रोजी केंद्रावर जाऊनच मतदान करेल, असे सांगितल्याने मतदानाचा हक्क त्या एकशे तीन वर्षाच्या आजी बजावणार आहे. ते मतदान केंद्रावर जाऊन बजावणार असल्याने रोंजे गावात याची बरीच चर्चा झाली, तर प्रशासनालाही आजी मतदान करणार असल्याने सुखद आनंद झाला. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.